स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माझं राज्य स्वराज्य इंडिया सिक्रेट प्रेसमधील कर्मचाऱ्यांच्या बंद बांगल्यात चोरट्यांनी चोरी करून पाच लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हे चोरून नेल्याची धक्कादायक घटना उपनगर जवळील महारुद्र कॉलनीत घडली आहे या प्रकरणी उपनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे महारुद्र कॉलनीतील रहिवासी मनोज आनंद पाचोरकर हे कुटुंबासह मध्य प्रदेशातील इंदूर इथं नातेवाईकांच्या निधनानिमित्त गेले होते घराला कुलूप लावलेले ला असून सर्व दरवाजे तसंच खिडक्या बंद असतानाही चोरट्यांनी मागील बाजूने घरात प्रवेश केला घरातील कपाटा उघडून चोरट्यांनी पाच लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केलेत पाचोरकर यांनी घराची चावी समोर राहणाऱ्या सुमित पुंड यांच्याकडे दिली होती दुसऱ्या दिवशी सकाळी पुंड यांनी पाचोरकर यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचं पाहिलं त्यांनी तत्काळ पाचोरकर यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली या प्रकरणी उपनगर पोलीस अधिक तपास करीत आहे स्वाती शेलार स्वराज्य न्यूज मराठी नाशिक